नमस्कार, ब्लॉग आर यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आता या ठिकाणी आपण आलेलो आहोत ओसवाल एम्पायर या ठिकाणी Maharashtra नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी शिवकालीन शस्त्र प्रदर्शन ठेवलेलं आहे, तेच आपण बघण्यासाठी आलेलो आहोत आणि तुम्हाला यापुढचा तुम्हाला व्हिडिओ दाखवण्याचा आपण प्रयत्न करूया. तर चला, या ठिकाणी बघा, तुम्हाला शस्त्र प्रदर्शन ठेवलेलं Maharashtra नवनिर्माण सेनेने दाखवत आहे. अजून अजून पुढे दाखवूया. हे कट्यार वगैरे आहेत.
वाघनखे.
हे वाघनखे आहेत ना, कसे बनवले असतील विचार करा. अजून भरपूर बघण्यासारखं आहे. वसीमभाई, काय आहे ते?
ही ढाल आहे, ढाल.
किती किलोची असेल?
ही कमीत कमी असेल एक 5-6 किलोची.
वजनदार आहे ना?
हो.
अजून पुढे काय काय आहे सांगा बरं.
पुढे आहेत तलवारी आहेत, हे कवच आहे, चिलखत आहे.
हे जिरे जिरे टोपे ना, कसं कसं बनवलं असेल?
हा चिलखत आहे.
चिलखत आहे ना?
तलवार, चिलखत. तलवारीपासून वार रोखण्यासाठी हा घातलं जायचं पहिल्या.
आणि हे काय आहे?
हा आपलं एक अशा प्रकारे याला कवच म्हणतात, आपलं संरक्षणासाठी घालण्यात येतो.
कसले शस्त्र शस्त्र.
हा आहे दांडपट्टा.
भरपूर मोठा व्हिडिओ होणार आहे, भरपूर मोठा व्हिडिओ होणार आहे. सर्व किल्ल्यांची माहिती आहे.
करून एक फोटो घ्या नंबर.
आपल्याला बी लावता येईल ना?
हा, नाही नाही, पण फोटो.
जबरदस्त आहे. तिकडल्या तलवारीचं बघू बरं.
जल्दी आ, क्योंकि देख लास्ट दो बच्चे।
भाई तो मैं
अब तू बोल रहे लेकिन आगे कोई आएगा तो देना पड़ेगा ना।
नहीं नहीं भाई, मैं आ रहा हूँ ना, और कुछ दो एडवांस।
हाँ।
लेके जाओ।
मित्रांनो, कसं वाटलं शस्त्र प्रदर्शन? तर आपण वसीमबाईला विचारून घेणार आहे. वसीमबाई, काय सांगतील?
चांगलं वाटलं, आयोजन चांगलं केलं आहे बोईसरमध्ये. म्हणजे पहिल्यांदाच असं काहीतरी लोकांना बघण्यासारखं नवीन, म्हणजे पुराण काळातील असतं आपला महाराजांच्या काळातील जे काही हत्यारे आहेत, वाघनखे आहेत, जे काही म्हणजे नाणी वगैरे आहेत, म्हणजे जे माहिती दिलेले आहे किल्ल्यांची, जन्मांची, म्हणजे युद्ध कोणता कुठं झालता, कुठं विजय झालाय, कुठं पराजय झालाय, त्या युद्धा संदर्भात पण तिथं माहिती भरपूर आहे.
या वस्तू आणि शस्त्र वगैरे, वाघनखे, हो हो, भरपूर माहिती दिलेली
हा, कुणाचा जन्म केव्हा झालं ते सगळं म्हणजे माहिती दिलेलं आहे. हत्यारे कोणते कोणते आहेत, काय ते ते एक चांगलं नियोजन केलं आहे. अशा आणि ते पुढं म्हणजे भविष्यात असं काय आणि एक प्रदर्शन असे ठेवावे तिथे बोईसरमध्ये, म्हणजे लोकांना माहिती मिळेल की बाबा पूर्वीच्या काळात काय काय होतं, म्हणजे ते बघायला भेटेल लोकांना.
भेटेल. तर मित्रांनो, आपण याच ठिकाणी व्हिडिओ आपला आता स्टॉप करूया आणि पुढच्या व्हिडिओसाठी थोडासा वाट बघावी लागेल. त्या.